मला कुठली आहे मी? लय दिवसाचा काळ झाला भाऊ.
पहिले बस काम केलं ग बाई, काय मग म्हातारी म्हातारी पडली ती फुगा घ्यायचा म्हातारीचा.
आता आमच्या घरी किती बागायचे?
आम्ही धरून आंघोळ घालायचो म्हातारीला.
म्हातारा आधी वारलं ना.
हा बाबा मामा आंघोळ मारली बाई बाई नंतर बाई होती बस
ऊन येऊ राहिलं, आपण तिकडं बसलं का लय भारी शूटिंग मध्ये असते.
इथं नाही ना ऊन.
आणि आपला चेहरा येतो क्लिअर, आपला चेहरा घेतला का आपला क्लिअर येतो.
इकडे तिकडे नसते.
पण तिकडचा जर घेतला, समजा समोरचा जर घेतला का मोबाईलवर असा फ्लॅश पडतो ना, तर ते आधूक आधूक दिसत राहत. म्हणजे आपला आपला याला पूर्ण समजा आता हे.
इकडे उन्हात बसेल.
हा, इकडले उन्हात बसले सगळे, शूटिंग सगळ्याची शूटिंग घ्यावं लागते गाडीपर्यंत. कोणतरी आलं लाईव्हला, इकडे चाळी आले का काय माहिती. कोणाला लाईव्हला? चला पटपट कमेंट करा, लाईक करा.
हा दोन तारखेला दहा बारा सीट
तिला नाव येत असेल ना?
नाव म्हणजे काय नाही, कमेंट जर केली का मग नाव येतं ना. कमेंट जर हा तुमचं येत होतं, गणेश कळसकर नाव येत होतं.
मी करीत होते ना. हा, त्याच्याच याच्यावर कार्ड आहे ते.
काय झालं दोघांची सीट गोळा केली एकदम फाटका झाला.
हा, त्यांच्या त्याच्यावर येत होतं, म्हणून मला वाटत होतं का त-
कोण आहे मग?
गाडी जास्त
तुम्ही आहे का, मला वाटत होतं कमेंट तुमची सून करीत असं नाही.
हा,
चला कोण आहे लाईव्हला? चला पटपट.
पाहिजे का बहिणीला सीट पाहिजे. हा गाडी किती सीट बसते आपल्या समजत नाही का? लोक वा भांडण करायला लागले ना मग. पण औरंगाबाद सीट आले गोळा करून. हा ते तिकडची सीट जास्त, आपल्या इकडची कमी. हा हा लांब.
औरंगाबादचे नव्हते सीटले.
हे ना.
कुठे आहे औरंगाबादचे लय? त्या दोघी बहिणी आहे.
हा,
त्यांना उतार चढता येईना.
हा. चला पटपट, कोण आहे लाईव्हला? चला पटपट कमेंट करा, लाईक करा.
पोरं आलती मला बा आम्हाला बस.
कोण दोघी बहिणी?
त्या नाही का हिरण, तारा,
तारा नाही, हिरा.
मीरा. मीरा नाही का कुसुम?
त्यांना स्वयंपाक केला माहिती नाही.
तिचं नाव राहते कुसुम अक्काचं.
भाजी
चला पटपट, कोण आहे लाईव्हला? कमेंट नाही, कमेंट वाट झाल्या का काय?
मळ्यात आले तिथं स्वयंपाक केला पोरींनी.
कधी कधी त्या कमेंट पण बंद होऊन जातात, लक्षातच नाही.
तिने बांधा बांगला आई आमच्या साध्या पत्र्याचे खोले मोठं शेड
दोघं पण करते का?
गोपिका ताई, हाय ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. गुड मॉर्निंग. आमच्याकडे सकाळ झालेली आहे आणि आम्ही नाशिकमध्ये काय गाव काय गाव सांगितलं त्यांनी, मी टाकलं याच्यामध्ये. तर दोन धाम यात्रा सुरू झालेली आहे ताई आमची.
नाशिकच्या पुढं थांबेल.
नाशिकच्या पुढं थांबलेलो आहे आम्ही चहा नाश्त्यासाठी. चहा झाली आमची आणि नाश्ता चालू आहे आता. म्हटलं नाश्ता होईपर्यंत थोडा वेळ लाईव्ह घ्यावा.
चालतं येत नाही म्हणलं आता मला.
हे बघा.
यायची हौस होती, म्हणजे गुडघे मोबाईल.
हे बा, तिकडं पण लाईव्ह चालू आहे माझ्या मिस्टरांची.
हा, मोठे बाहेर. आम्ही च- पाच नंबर.
शेतात काहीतरी करीत होते.
पाच, ही पाच नंबर आहे. मुंबईला मुंबईला कामाला
तिकडे घ्यावं लागते मला त्या म्हणून, पण मग ते दोघं दोघं काय इथंच बसल्या बसल्या घेते जे.
ते दिसते का?
हा, ते पण दिसू राहिले, मी केलेच नाही त्या.
ते आले.
ह्या लाईव्ह चालू केली यांची, मग मी काही मी आता अशीच माझे रात आहे तिथे, राता रात्र आहे का?
आता इथं आले बांगला बांधला.
हो का? इथे आता रात्र नाही इथे आमच्याकडे. आता आम्ही हम्म, दोन धाम नाशिकच्या पुढे दोन धाम यात्रेमध्ये आहे, पण आता जस जसं आम्ही अजून दोन तीन दिवसांनी असंच होईन आमच्या महाराष्ट्राच्या बाहेर गेल्याच्या नंतर अं, असंच ता रा ताळमेळ रात्र कधी दिवस कधी.
नाशिकच्या पुढं कुठं आहे काही?
ह्या गोपिका ताई आहे ना, ह्याच्या आहे त्या अं, कुठं राहत्या? गोवामध्ये, गोव्यामध्येच राहता ना तुम्ही? का गोवा का दुबईच्या? त्या आपल्या जालन्याकडच्या आहे, पण तिकडे राहते. हम्म. पण त्या कंटिन्यू लाईव्हला येत असतात ताई. हो ताई. ते बघा माझ्या मिस्टरांनी पण. नमस्कार काळूराम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. अमेरिका आम हो का? अमेरिका अमेरिकामधल्या त्या. आज पहिला दिवस आहे आमचा यात्रेचा, म्हटलं चला सर्वांना दाखवूया, कारण की आता अजून माहित नाही. माझा लाईव्हचा टाइम फिक्स होता संध्याकाळी आठच्या नंतरचा, पण आता कसं एक महिनाभर मला जसा वेळ भेटेल मी तशी लाईव्ह घेत जाईल. पहिले लाईक डन, thank you Gopika ताई, तुम्ही लाईक नाही केलं. हे पहा, दोनदा यात्रेसाठी या किती वयस्कर आजी, पण त्यांचा चेहरा दिसत नाही वाटतं जास्त.
इकडे या दिसते. पोरीला सांगून द्यायचं, हे लाईट हे चॅनल कोणतं हे पाहायचं म्हणा, टीचर दिसतात लगेच.
आता आज पहिलाच दिवस आहे, आता एकदा हळूहळू घेता घेता आपण आता प्रत्येक ठिकाणी घेत जाऊ थोडा वेळ देवाच्या ठिकाणी अशी चहा नाश्ता थांबायचं.
आपण युट्यूब कसं पाहतो
गुड मॉर्निंग सुरेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. झाला का चहा नाश्ता? आमचा चहा झाला आणि आता नाश्ता चालू आहे बघा, नाश्त्याची तयारी चालू आहे बघा. तर म्हटलं थोडा वेळ बसावं इथं.
दोघं पण अं, हे करते.
नाशिक मध्ये दादा, नाशिकच्या पुढं रासेगाव का काहीतरी गाव मी टाकलेलं आहे ना त्याच्यामध्ये, नाशिक मध्ये पुढं निघलेलो आहे आता. मी लाईक केले ताई, thank you. हो बरोबर आले, दोन लाईक आले. सुरेश दादा तुम्ही पण लाईक करा. तीन जणांच्याच कमेंट आल्या, दोन लाईक आहे. बाकीचे कोण आहे? चला पटपट सर्वांनी कमेंट करा.
हा.
ए, हा नंबर ग्रुपला जॉईन करता येईल का?
महाराजला सांगून करता येईल ना.
दे बाई, द्या मग.
नंबर आहे.
हम्म. मेसेज पाठव, टाकते मी ग्रुपवर. ग्रुपवर मेसेज टाकते, हा नंबर ऍड करा म्हणून. तुमचं नाव आणि ते द्या टाकून आणि तो नंबर टाक.
त्यांनी ॲड केलं पण ते माझ्या तीन आहे ते.
नाही का, त्यांना बोलते मी, ते झोपलेले आता. चला पटपट, कोण आहे लाईव्हला?
अहो नाही टाकी हो मावशी हातातच आहे.
कुठे आहे आता? नाशिकच्या पुढे आहे सुरेश दादा आता नाशिकच्या पुढे. हम्म, रासे रासेगावच ना?
हम्म.
रासे रासेगाव आहे नाशिकच्या पुढे. म्हणजे आम्हाला खूप उशीर झाला. हाय दीपक दादा, स्वागत आहे तुमचं.
सुरगाण्याच्या मागं आहे, पेठ सुरगाण्याच्या मागं, पेठ सुरगाण्याच्या मागं.
हा, पीठ सुरगणी, पेठ सुरगणीच्या मागे आहे सध्याला.
नाशिकच्या पुढं प बारा पंधरा किलोमीटर.
हा, नाशिकच्या पुढे पंधरा किलोमीटर आलेलो आहे आम्ही.
हा.
मी एकदम मजेत आहे गोपिका ताई, कारण आज पहिलाच दिवस आहे. आता कळेल पुढं कसं आहे कसं नाही. कुठे आम्ही दोन धाम यात्रेला चाललो आहे दादा. हे बघा, आमचा चहा नाश्त्याचा वेळ झालेला आहे. स्लीपर कोच गाडी आमची. चहा नाश्ता चालू आहे आमचा इथं. चहा झाली आत्ताच, आता पोहे बनवत आहे. आणि नाश्ता झाल्याच्या नंतर आता आम्हाला परत डायरेक्ट गुजरातमध्ये निघाय गुजरातमध्ये जायचं इथून. दोन धाम यात्रेला चाल निघालेलो आहे आम्ही. अं, काल बसलो आम्ही बाराला.
गुजरातला जातो का?
डायरेक्ट गुजरातच घेणार आहे ना आता.
द्वारका आहे आता.
मग द्वारका कुठे आहे? द्वारका गुजरातमध्येच आहे ना? हा, ह्या आमच्यासोबत मागच्या वेळेस पण होत्या दोन धाम यात्रेला. बरेच यात्रे करू जे मागच्या वेळेस मी जानेवारीमध्ये जी दोन धाम यात्रेची यात्रा केली का, त्याच्यामध्ये ह्या होत्या, बरेच जण होते अजून. पण आता कसं त्यांची पण लाईव्ह चालू आहे तिकडं, माझ्या मिस्टरांची पण. म्हटलं ना का आपण इथं बसून अशीच लाईव्ह घेऊ फेस टू फेस. नंतर आता पुढं जेवणाच्या ठिकाणी थांबल्याच्या नंतर परत घेऊ परत दुसरी लाईव्ह. चला पटपट, जे नवीन आहे त्यांनी लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. ते काय त्यांची पण चालू आहे लाईव्ह. काय एखादा व्हिडिओ बनवा. हो, नक्की बनवते आता. म्हणजे अश घेते शॉर्ट व्हिडिओ घेते एक आणि देते व्हिडिओमध्ये टाकून. तब्येतीची काळजी घ्या ताई. ओके, thank you दादा, दीपक दादा thank you ताई. मी आत्ताच म्हणजे रात्री झोपायचे दुसरे कानातले होते माझे काढून ठेवले आणि ते बॅगमध्ये काढताच येईना, तर त्याच्यामुळे परत आज दुसरे घातले. छान आहे, thank you.
आता ये आपल्याला हे जायचंय.
काना दुखत नाही का?
मग एक महिनाभरच ताई, एक महिनाभरच घालते मी फक्त दिवसभर, संध्याकाळच्या वेळेस काढून ठेवते, कारण जड घालायची सवय नाहीये माझ्या कानात, ते हे जास्त जड होते, अं, पातळ हे चापे माझे.
पातळ चापेन
तर मग कसं फक्त आता फोटोशूट करण्यासाठी, कारण घरी कंटिन्यू शेतात काम असतं ना, तर हे काल गाडा काल काढायला परत गा कानात घालायला या तेवढा वेळच नाही भेटत शेतीत काम करायचं असल्यामुळे.
घालायचं, शेतीत काम करायचं.
पण मग आता कसं आहे, दुसरं काही कामच नाही त्याच्यामुळे होतं. घरी एकदा सोन्याच्या कानात टाकून दिले का टेन्शनच नाही. इकडं कसं हरवते ते, त्याच्यामुळे मी घातलीच नाही. चार लाईक, thank you.
तिकडे टाइम राहतो ना.
हा घरी इकडं टाइम राहतो, इकडं दुसरं कामच नाही राहत ना काही.
हा.
हो उठले बाई महाराज. पहिले लाईव्ह बंद करावं लागते आता मला, म्हणजे लाईव्ह कोण बंद करावं लागते, डिग्गीत काही पसारा टाकायचा आहे.
हो का?
हा नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. आलेले आहेत आमचे आयोजक होते शीटवर, त्याच्यामुळे झोपले, त्याच्यामुळे मी थांबले होते. आता आम्हाला काही पसारा आहे ना, तो पूर्ण शीटवरच आहे सध्याला. तर तो कशात तरी एखाद्या बॅगमध्ये भरून एखादी बॅग आम्हाला डिग्गीमध्ये टाकायची आहे, त्याच्यामुळे ना.
तिकडं आपल्या टाकेले तिथंच टाका.
तुम्ही टाकलेली घ्या का?
नाही, आम्ही नाही टाकेल, पण औरंगाबादचे कोणा टाकेल असले का त्यातच टाका, म्हणजे सापडत नाही बरं का.
आम्ही टाकलेलीच नाही, पण आता टाकणार. हा
हे आहे ना सगळे मागून आले की सगळ्यांनी टाकेले. मग उजतोय त्यात जरा हे झालं का तर लई परेशानी होईल ना.
ओके, बाय सर्वांना. हो जी एस स्वाती, स्वागत आहे स्वाती तुझं लाईव्हला. झाला का चहा नाश्ता? आम्ही नाशिकच्या पुढे निघालेलो आहे स्वाती. आता बंदच करणार होते मी, कारण की आमची गाडी इथंच थांबलेली आहे आणि थोडा काही पसारा सगळा शीटवरच आहे ना आमचा, थोडा डिग्गीमध्ये टाकायचा आहे.
बस झाला का नाश्ता? <laughs>
तयारच नाही झाला नाश्ता, आणि कसा खाल्ला?
बसेल होती घरचं.
तयारच नाही झाला ना
नाश्ता तिकडे नाही आली, तिकडं तिकडे नाही आली का दाखायला?
नाश्ता. तिकडं आलेच नाही, तुमची लाईव्ह चालू होती त्याच्यामुळे तिकडं आले, इथूनच असं घेतला.
नाही, मग तिकडे घेईन तू. नाही, तिथून नाही, ते क्लोज चांगलं नाही, तसं ना करू, मग ते क्लिअरिटी नाही येणार तशी.
आमचा चहा झाला स्वाती, स्वाती चहा झाला माझा. आणि आता पोहेचं बनवायचं काम चालू आहे तिकडं.
तिकडे घेईन थोडं मग.
अच्छा तुम्ही तिकडे येऊन तिकडून फिरून या तुम्ही, आणि एखादी कमेंट करा. मी नाही तिकडे, इथंच बस.
हे बघा, आमचा आता अं, नाश्ताचा प्रोग्राम चाललेला आहे. चहा वगैरे झाला आता. नमस्कार ताई. मी कमेंट बघतच नव्हतो इकडे, काय समोर बघत होतो, त्याच्यामुळे कमेंट वाचलीच नाही.
जवळपास साठ ते सत्तर जण आहे आमच्या ट्रिपमध्ये.
पाच होता पण बारी जायची बा.
हे सर्व बसलेले आजूबाजूला. आता नाश्ता होऊ लागला, त्याच्यामुळे वाट बघू लागले. हे सर्व यात्रेकरूच आहे आमच्या गाडीमधले.
लाल कलरची आहे.
गाडी आमची अं, बद्रीनाथ केदारनाथ. हा, म्हणजे आम्ही जानेवारीमध्ये गंगासागर रामेश्वर हे दोन धाम केले आणि आता आता ही बद्रीनाथ केदारनाथची ट्रिप आहे. म्हणजे आम्ही कालच्याला निघालो, म्हणजे काल आठ अं, आठ मेला निघालो, तर आता जवळपास आठ जूनपर्यंत, म्हणजे अं, सहा सात जूनपर्यंत आमची आता एक महिन्यासाठी हा ट्रिप आहे हा. हे सर्व यात्रेकरू बसलेले आता वेटिंगवरती, म्हणजे नाश्ता बनवू लागलेला आहे ना, त्याच्यामुळं. आज पहिलाच दिवस आहे आणि आज पहिल्याच दिवसाचा पहिला नाश्ता आहे आमचा. म्हणजे काल बसलो आम्ही, काल अं, म्हणजे आम्हाला सहा सात वाजले पूर्ण यात्रेकरू जमा कर. सकाळी दहा वाजल्यापासून आम्ही सर्व यात्रेकरू जमा करत होतो. अ, म्हणजे सर्व अलग अलग ठिकाणचे यात्रेकरू नाही, त्याच्यामुळं खूप वेळ लागला आम्हाला यात्रेकरू जमा करता करता. संध्याकाळी सहा सात वाजे लोक आम्ही यात्रेकरू जमा केले आणि रात्रभर आमची गाडी चालू होती. आता छत्रपती संभाजीनगरमधून आता आहे नाशिकच्या थोडं निघलेलो आहे आम्ही, एक पंधरा वीस किलोमीटर पुढे आलेलो आहे नाशिकपासून पुढे. हे यूट्यूब चॅनलचे ऑनर,
नमस्कार, हाय हाय काय?
<laughs> यूट्यूब चॅनलचे ऑनर. <laughs> हे बा बाकीचे यात्रेकरू बसलेले आता इथे वेटिंग वरती नाश्त्याच्या. मी नगरचे आहे दादा. अच्छा, नगरचे आहे का ताई तुम्ही? गाडी नगरचीच आहे ना ताई तुमच्या? ही ही जी गाडी आहे ना आमची, ती नगरचीच गाडी आहे. ही नाथकृपा ट्रॅव्हल्स जी ना, ही आपल्या नगरमधलीच गाडी आहे.
रात्री चालू आम्ही नगर.
हो, नगरला मागच्या वेळेस आलो होतो ताई आम्ही. पंढरपूरहून ज्यावेळेस निघालो होतो ना, त्यावेळेस अं, पंढरपूर म- तिकडनंच त्या मार्गे चालतो आम्ही, नगर मार्गे.
रात्री नगरहूनच आलो ना आपण?
हो.
हो, रात्री नगरहूनच आलो.
रात्री कुठं नगरहून आलो?
हा,
नाही ना, नाही नाही, नगर तिकडं आहे.
नगरचे होते नगरचे.
नगरची होते ना.
सीटा होते नगरचे, आपण इकडनं आलो, आपण बॉम्बे हवेन आलो.
हा का?
हा. <laughs> त्या ताई नगर याच्या नगरच्या नगरला चालेल ना रात्री त्या.
बॅक कॅमेरा आहे का? कोण आहे? स्वाती का? स्वाती नगरची का? हो का स्वाती, माझ्या लक्षात नव्हतं नगरची तू, म्हणजे मी विचारलं पण नाही याच्या आधी आणि तू सांगितलं पण नाही. मी नगरची ताईच्या व्हिडिओ काढा भरपूर. हो, व्हिडिओ खूप काढणार आहे.
एक महिना तेच काम आहे आता.
आले ना एक महिना तेच काम, एक महिना दुसरं काही कामच नाही आहे. हो, राहुरी तालुका आहे माझा.
काही डोक्यात विचारच येत नाही एका.
राहुरी तालुका आहे का? आता लाईव्ह बंद करते मी. बाय सर्वांना, भेटू पुन्हा पुढच्या लाईव्ह मध्ये. म्हणजे परत जिथं आम्ही आता जेवण करायला थांबू ना तिथं परत पुन्हा लाईव्ह चालू करू. आणि कसं आता माझ्या प्रत्येक लाईव्हला मी हे टाकत जाईल, कारण की गाव कोणतं आहे पुढं गेल्याच्या नंतर, समजा घरी गेल्याच्या नंतर आम्हाला पण लक्षात राहिलं पाहिजे आपला चहा कुठं झाला, नाश्ता कुठं झाला. प्रत्येक वेळेस लाईव्ह बनवत लाईव्ह टाकत जाईल मी. आणि एक एक शॉर्ट व्हिडिओ. आता विचार नाही करणार की किती शॉर्ट व्हिडिओ टाकायला पाहिजे, एक टाकायला पाहिजे का दोन का तीन. आता एक व्हिडिओ घेते इथं आणि शॉर्ट फीडमध्ये टाकून देते. Bye, okay bye, enjoy your journey. Thank you Swati. अरे बंद.
आता काय झालं?
गार होईल.
पोटच दामटले.